मित्रांनो, लक काय असतं जर तुम्हाला पाहायचं असेल आणि कधी कधी आपल्या नजरेसमोर असे दृश्य येतात की खरोखरच आपण त्याला समजतो हा लकी आहे किंवा अनेक वेळा आपण असं बोलतो खरोखर त्याचं नशीब खूप चांगलं होतं. अशाच प्रकारचं या व्हिडिओमधून आपल्याला दर्शन घडताना पाहायला भेटतंय. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पाहायला भेटतंय, एक ओढा असतो, त्या ओढ्यावरती ब्रिज बांधलेला असतो आणि ब्रिजवरून पाणी जाताना पाहायला भेटतंय. म्हणजे पाऊस जोरदार लागत असतो आणि जोरदार पाऊस लागला असल्यानेच पाणी खूप येतं आणि हे पाणी त्या ब्रिज खालून न जाता ब्रिजवरून जाताना पाहायला भेटतंय. तिथूनच एक टू व्हीलरवाला म्हणजेच ॲक्टिवा घेऊन जाताना पाहायला भेटतोय. जेव्हा हा ॲक्टिवाला ॲक्टिवा घेऊन जात असतो तेव्हाच पुढे जाताना तो पाण्यातूनच जातो, परंतु तो जेव्हा हा रोड पार करतो, जेव्हा हा ब्रिज पार करतो तर हा टू व्हीलरवाला ज्या पद्धतीनं पुढे पोचतो ते पुढे पोचल्यानंतर काही सेकंदातच म्हणजे एवढे ढगफुटी सदृश्य परिस्थिती झाल्यासारखं एवढं पाणी येतं. ते पाहिलं की तुम्हाला सुद्धा खरंच वाटेल खरोखरच नशीब किती याचं बलवान आहे. जर समजा याचा चुकून जर वेळ लागला असता, जर उशीर झाला असता तर खरोखरच हा व्यक्ती त्या पाण्याबरोबर वाहून सुद्धा गेला असता. कधी कधी असं आपल्याकडून म्हटलं जातं की देव तारी त्याला कोण मारी असं म्हटलं जातं. हे खरोखरच कधी कधी आपल्याला पाहायला भेटतं. खरोखरच एखाद्या व्यक्तीचं नशीब कुठे उघडेल आणि कधी कोण व्यक्ती कशा पद्धतीने वाचेल याचा आपण कधी अंदाज लावू शकत नाही. या मित्राच्या व्हिडिओवरती आणि याच्या नशिबावरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.